इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.
श्रोतेहो नमस्कार. व्यक्तीच्या आयुष्यात सुद्धा अनेक वेळेला असे प्रसंग येत असतात, वेळ येत असते की कोणाला तरी विचारावं आणि आपल्याला जे वाटतं तसंच खरोखर आहे ना हे जाणून घ्यावं. समाजाच्या जीवनामध्ये तर हा प्रश्न रोजच येत असतो आणि जे समाजाला वाटतं मग ते बरोबर आहे की नाही, तर हे मग कोणाला विचारावं असे प्रश्न सतत समाजाला वाटत असतात. डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर हे असंच एक नाव आहे की ज्या वेळेला एखादा प्रश्न निर्माण होतो तर दाभोळकरांना त्याच्याविषयी काय वाटतं हे समाजात लोकांना विचारावं असं वाटतं. आज ते आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आले आहेत आणि बराच काळ आपल्या मनामध्ये जे रेंगाळणारे प्रश्न आहेत तर त्याची उत्तरं शोधण्याचा आपण आज थोडा प्रयत्न करणार आहोत. आपल्या इथे टेक्नॉलॉजी खूप आहे आणि विज्ञानाच्या संस्था पण खूप आहेत. तुम्हाला वाटतं की त्या प्रमाणात एक वैज्ञानिक दृष्टिकोन असावा लागतो एखाद्या समाजामध्ये, तो आपल्या इथे येऊ शकला?
नाही, आपल्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन, विज्ञान, तंत्रज्ञान या माझ्या मते तशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत हे आपण समजावून घेतलं पाहिजे. त्यात तरल असे मतभेद आहेत आणि ते फार महत्त्वाचे आहेत. परंतु पहिली गोष्ट म्हणजे विज्ञान सर्वसामान्य माणसापर्यंत प्रथम पोचलं पाहिजे आणि ती जर सर्वसामान्य माणसाच्या मनातली जागृती संवेदना आली तर बाकीच्या गोष्टी होऊ शकतील. ती गोंधळाची परिस्थिती दूर करण्याचा प्रयत्न मी माझ्या आयुष्यात एकदा केला होता. एकोणीसशे पासष्ट साली, म्हणजे मी तसा कॉलेजातून लगेच बाहेर पडल्यावर मी त्यावेळचा माणूस हे प्रमुख साप्ताहिक होता, त्यात वर्षभर विज्ञानेश्वरी हे सदर चालवायचो आणि विज्ञान अतिशय तरल, अतिशय सहज भाषेत लोकांच्यापर्यंत पोचवायचं ही ती वेगळ्या प्रकारची एक प्रेरणा होती. ते सदर जवळजवळ वर्षभर चाललं, ते अतिशय लोकप्रिय होतं. नंतर मी शोधपत्रकारितेकडे वळलो, कारण त्याचवेळी हरबंदर सिंग खोरानाला नोबेल प्राईज मिळालं होतं. त्याचं सगळं प्राथमिक शिक्षण, उच्च माध्यमिक शिक्षण, कॉलेज शिक्षण सगळं भारतात झालं होतं. त्यानंतर तो कॅनडाला गेला होता, ऑस्ट्रेलियाला गेला होता आणि तो म्हणाला होता की भारतात राहिलो असतो तर मला हे मिळालं नसतं, म्हणजे इथली काहीतरी वातावरण वेगळं आहे असं वाटत होतं. त्यामुळे मी शोधपत्रकारितेकडे वळलो होतो आणि खोराना असा का गेला असेल, का होत नाही हे केलं होतं. तो मुद्दा वेगळा. पण ज्यावेळी मी विज्ञानेश्वरी सदर लिहिलं वर्षभर, ते मी लिहिलं पासष्ट साली. त्यानंतर वीस वर्षांनी म्हणजे पंच्याऐंशी साली राजहंस प्रकाशननी त्याचं विज्ञानेश्वरी म्हणून पुस्तक काढलं, तेही चाललं.
आणि भारतीय ज्ञानपीठने म्हणजे ज्ञानपीठ पारितोषिक देणारी जी संस्था आहे त्याने भारतातल्या सर्व भाषेतलं विज्ञान लोकप्रिय करण्यासाठी असलेलं पुस्तक म्हणून ते विज्ञानेश्वरी म्हणून प्रसिद्ध केलं होतं. हे मी एवढ्यासाठीच सांगतोय की ही जाणीव माझ्या मते पहिल्यापासून आहे आणि आजही ती आहे की विज्ञान हे सर्वसामान्य माणसांना आपण समजावून देऊ शकलेलो नाही. आपण काही त्यांना नियम किंवा काही शब्द पाठ करायला सांगतो, पण त्याच्या पलीकडे सर्वसामान्य माणसाकडे जर विज्ञान गेलं नाही तर एक घोटाळा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याकडचे वैज्ञानिक किंवा तंत्रज्ञ फार काही न करतासुद्धा त्यांनी फार केलं आहे अशी समाजात एक भूमिका पत्रकार किंवा सर्वसामान्य माणूस किंवा विचारवंत निर्माण करू शकतात. म्हणजे एक सर्वसामान्य माणसाच्या मनात विज्ञान तंत्रज्ञान अतिशय सोप्या भाषेत समजावून दिलं पाहिजे. जे काम काही वेळा वृत्तपत्रांनी केलं, फार मोठ्या प्रमाणात तुमच्या आकाशवाणीने केलेलं आहे, पण ती फार मोठ्या प्रमाणात एक चळवळ म्हणून राबवली गेली पाहिजे.
अजून होण्याची गरज आहे.
चळवळ म्हणून राबवली गेली पाहिजे की लोकांना लगेच लक्षात आलं पाहिजे. हे म्हटल्यावर आज फोर जी आहे म्हटल्यावर ते काही लोकांना कळूच शकत नाही. ते फोर जी एवढंच म्हणतात, थ्री जी झालं, हे झालं. या ज्या गोष्टी आहेत आपण, आणि आज तंत्रज्ञान एवढ्या प्रचंड वेगाने वाढतं आहे, अशा वेळी तुम्हाला काही माहीत नाही, तुम्ही फक्त वस्तू कशी वापरायची एवढंच ठरवता.
हं.
म्हणजे या देशात स स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षानंतर, स्वातंत्र्यापूर्वी दोन नोबेल पारितोषिक विजेते निर्माण झाले, स्वातंत्र्यानंतर एवढ्या प्रयोगशाळा, एवढी विद्यापीठं असताना नोबेल प्राईज राहू दे, त्याच्या जवळपास जाणारा शास्त्रज्ञ किंवा तंत्रज्ञ आपण निर्माण करू शकलो नाही. आणि आपण ज्या वस्तू वापरतो त्यातल्या सर्व वस्तू संपूर्ण परदेशातल्या तंत्रज्ञानावर येतात किंवा परदेशातूनच येतात, त्यात आपण सुधारणासुद्धा करत नाही. ही जी आपल्याकडची आहे त्यात आपल्या काही मूलभूत विचार आपल्याला करावे लागतील आणि ती गोष्ट महत्त्वाची आहे असं मला वाटतं.
करायलाच हवे. तुमचा मग दीर्घकाळ ज्या रिसर्चमध्ये गेला,
दिल्लीच्या श्रीराम इन्स्टिट्यूट फॉर इंडस्ट्रियल रिसर्चला गेलो. ही एकोणीसशे सत्तेचाळीस साली लाला श्रीरामनी स्थापन केली. पण त्यावेळी त्यांनी एक चांगली गोष्ट केली. त्यांनी सांगितलं की Indian scientist are second to none, पण ते बेसिकली लिथार्जिक आहेत. ते पहिल्या दिवसापासून पेन्शन घ्यायची इथल्या लोकांना सवय आहे मिळाली तर. म्हणून ते एक करायचे की ते त्यावेळी यू डी सी टी ही मुंबईची फार मोठी होती, तिथल्या टॉपर्सना बोलवायचे आणि त्यांना सांगायचं मी तुमच्यासमोर तीन ऑप्शन देतो आहे तुम्हाला, नाही तुम्हाला कॉलेजात जॉईन व्हायचं असेल तर लेडी श्रीराम कॉलेज वगैरे आहे, बाकीच्यात मिळतात त्याच्यापेक्षा तुम्हाला वीस टक्के पगार जास्ती देईन. तुम्हाला श्रीरामच्या फॅक्टरीजमध्ये जॉईन व्हायचं असेल डी सी एम ग्रुपला वगैरे, दिल्ली क्लॉथ मिल वगैरे, तर तुम्ही सांगाल तो पगार तुम्हाला मिळेल. पण श्रीराम इन्स्टिट्यूटला गेला तर तुमचा पगार मी ठरवणार नाही. तुम्ही जे पैसे मिळवाल त्यातून तुमचे पगार आणि हे येतील. त्यामुळे ज्यावेळी त्यांनी सुरू केलं तेव्हा त्यांनी कॉलनी बांधली होती आणि त्यांनी कुलूर, चिपलकट्टी, मर्चंट असे मोठे डायरेक्टर आधी बोलवले होते. मोठा बंगला त्यांच्यासाठी बांधलेला असायचा. त्यातल्या निम्म्या बंगल्यात तुम्ही राहायचं, निम्मा बंगला भाड्याने द्यायचा, ते भाड्याचे पैसे तुमचे पगार म्हणून येतील. ज्यावेळी तुम्ही पैसे मिळवायला लागाल त्यावेळी सबंध बंगला तुम्ही वापराल आणि हे होईल. म्हणजे आमच्याकडे आम्ही जे करायचं होतं, प्रत्येक शास्त्रज्ञाला वर्षाच्या शेवटी सेल्फ अप्रायझल असायचं. साधे प्रश्न असायचे की या वर्षात तू किती नवीन पदार्थ शोधलेस किंवा वाढवलेस, तुला किती नवे स्पॉन्सर मिळाले, त्यातनं किती पैसे मिळाले आणि त्यातून तुला किती लेटर ऑफ ॲप्रिसिएशन त्यांच्याकडनं मिळाली, याच्यावरती आम्ही ठरवतो. अर्थात यात एक गोष्ट काय असते की शेवटी शास्त्रज्ञ किंवा लेखक हा शेवटी एक सर्जनशील माणूस असतो आणि त्याच्या याच्यात अप्स डाऊन्स असतात. म्हणजे काही वेळा कंप्लीट ज्याप्रमाणे कोंबडी खुडूक होते त्याप्रमाणे फार सर्जक माणूस काही करत नाही, नुसता बसलेला असतो. पण अशावेळी त्याच्या भ त्याच्या भोवतालच्या मित्रांना समजलेलं असायचं. त्या त्यामुळे आम्ही त्याच्या मित्रांनाही सांगायचो जवळच्या की याचा सेल्फ अप्रायझल तुम्ही करा. ते करताना करायचं की हा आपला फार अस्वस्थ दिसतो, काही करत नाही. आपल्या लक्षात यायचं की ही त्याची ही एक वेगळी फेज आहे, ही आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही माणसांना मोटिवेट केलं, हे केलं, त्यातनं आम्ही एक वेगळी गोष्ट केली की भारतात आता माझ्या नावावर शंभर पेटंट्स आहेत म्हणून मी सांगतो, आणि मी हेही सांगतो की हिंदुस्थानात सायम दैनिकात वाचकांच्या पत्रव्यवहारात पत्र लिहिणं आणि हिंदुस्थानात पेटंट घेणं या गोष्टीत फारसा फरक नाही, हे तुम्ही लक्षात घेऊन घ्या. किंवा कुठेही पेटंट म्हणजे it is not known in the art. तुम्ही कसे बसलाय याच्यावर तुम्ही पेटंट घेऊ शकता. कोणी जर ऑब्जेक्शन घेतलं नाही तर ते होऊ शकतं. पेटंटमधल्या ते पेटंट शेवटी कमर्शियली किती युजफुल आलं एवढंच महत्त्वाचं असतं. पेटंट घ्यायला महत्त्व नसतं. तुम्हाला कुठलीही एक वेगळी गोष्ट सांगतो म्हणजे जी तुम्हाला आश्चर्यकारक वाटेल की आपली आपलं आपलं बोकारो स्टील प्लांट आहे. बोकारो स्टील प्लांटचं अतिशय चांगल्या प्रकारे चालतं, अठ्ठ्याण्णव टक्के यांनी चालतं ते, एफिशियन्सीने अतिशय स्वच्छ आहे सगळं. आम्ही त्यांचं एन्व्हायरमेंट ऑडिट वर्षभर घेतलं होतं. आमचे चाळीस चाळीस कर्मचारी तिथे वर्षभर असायचे. पण त्यांची जी कॉलनी होती त्या कॉलनीत उत्कृष्ट सदनिका होते, बंगले होते, हिरवळ होती, बागा होत्या. परंतु गोगलगाई निर्माण व्हायच्या पावसाळ्यात आणि गोगलगाई सगळे पानं बिनं खाऊन टाकायचे, हे करायचे, प्रचंड मोठ्या प्रमाणात गोगलगाई. मग त्यांना इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड मारायला लागायचे, ते मारायचे, तो सगळा त्रास, झाडं मरून जायचे, त्याच्यासाठी त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायला लागायचे. हे सगळं असं सुरू होतं आणि हे सुरू राहणार होतं.
एक दहावी बारावी झालेला मुलगा याच्यावर बसला होता आणि संगणकावर, आणि त्याच्या मनात विचार आला की आपल्याकडे कोळंबी खातात, प्रॉन खातात, त्याप्रमाणे गोगलगाय कुठेतरी खाल्ली गेली पाहिजे. आणि त्याच्या लक्षात आलं की काही देशात जपानसारख्या वगैरे ठिकाणी म्हणजे गोगलगाय हे अतिशय टेस्टी फूड समजलं जातं. मग त्यांनी फक्त एकच केलं की तिथे ज्या गोगलगाई गोगलगाई विकत घेतात त्यांचा ॲनालिसिस काय आहे, इथल्या गोगलगाईंचा ॲनालिसिस काय आहे, हे त्यांनी पाहिलं. ते सर्वसामान्यपणे एक असतं, त्यात काही फरक नसतो. मग त्यांनी तिथल्या ह्याच्याकडून प्रशासनाकडून हे घेतलं की मी यावर्षी कॉन्ट्रॅक्ट घेतो तुमच्या गोगलगाई हलवायचं, त्रास न करता निम्म्या किमतीत घेतो. त्यांनी माणसं नेमली, त्या सगळ्या गोगलगाई गोळा केल्या, त्यांनी पाठवून दिला, पैसे मिळवले. असं आज तुमच्यासमोर ट्रॅश टू कॅश हा जो आहे, वेस्ट टू वेल्थ, हेही तुम्ही मुलांना शिकवलं पाहिजे की प्रत्येक तुझ्या भोवतालच्या परिसरात काही गोष्टी हे करून तू किती गोष्टी करू शकशील. म्हणजे मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगतो की जी माझ्या मनात आहे की तुम्ही प्लॅस्टिकला बंदी घातलीत तरी प्लॅस्टिकला बंदी तुम्ही का घालताय? की या प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत, त्या कॅरी बॅग्स, त्या खराब होतात, त्या पडतात, त्या रस्त्यावर हे करतात, चोक करतात.
कॅरी बॅग्स चोक करतात.
तो खरा प्रश्न आहे. तो प्रश्न जगभर कसा सोडवला हा मुद्दा वेगळा. पण भारतात काय आहे की कुठलंही प्लॅस्टिक प्लॅस्टिक बायोडिग्रेडेबल नाही असं तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. तर आणि त्याप्रमाणे तुम्ही पाहिलं तर लोखंडही बायोडिग्रेडेबल असलं तरी बायोडिग्रेडेबल नाही. लोखंड जर तुम्ही ठेवलं तर जवळजवळ जो पाचशे वर्षांनी ते गंजेल आणि आणि खराब होईल. काचसुद्धा बायोडिग्रेडेबल आहे तरी ते बायोडिग्रेडेबल म्हणून तुम्ही वापरत नाही, ती रिप्रोसेसेबल आहे. लोखंडही रिप्रोसेसेबल आहे, कागदही रिप्रोसेसेबल आहे, बायोडिग्रेडेबल म्हणून नव्हे. त्याचप्रमाणे प्लॅस्टिक्सही रिप्रोसेसेबल आहेत. म्हणजे थर्मोसेट आणि थर्मोप्लॅस्टिक्स, म्हणजे थर्मोप्लॅस्टिक म्हणजे ज्यातनं आपण बॅगा बनवतो, थर्मोसेट म्हणजे ज्यातून आपण टी व्ही, रेफ्रिजरेटर वगैरे बनवतो, हे सगळं रिप्रोसेसेबल आहे. त्याची सबंध टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे. आता खरी पंचायत काय आहे, ही जी प्लॅस्टिकची बॅग आहे तिचं वजन एवढं कमी आहे की त्या कचरा गोळा करणाऱ्या बाईंनी दहा हजार प्लॅस्टिकच्या बॅगा गोळा केल्या तरी फक्त एक किलो मटेरियल मिळेल, त्यामुळे तिला एक रुपया मिळणार नाही. त्यामुळे ते तशाच पडून राहतात. आता भारत हा एकच देश इथं आहे की जिथे कचरा गोळा करणं हे काही लोकांच्या उपजीविकेचं साधन आहे. आणि ते जर साधनं गेलं तर आपापसात मारामाऱ्या होतात त्यांच्या, म्हणजे आमच्या क्षेत्रातला तुम्ही घेतलात, हे केलात. आपण जर एक साधी गोष्ट केली, या कचरा करणाऱ्या बाईला एक किलोमीटरचा भाग आपण वाटून दिला, या एक किलोमीटर भाग किंवा जी काही आमची पेठ असेल, जो काही भाग असेल, त्यात प्लॅस्टिकचा एकही कचरा दिसता कामा नये. तो तू गोळा करून द्यायचा वर्षाला, नाही आपल्या महिन्याला तुला दहा हजार रुपये देऊ, आणि तिला तेवढे पैसे मिळतील. प्लॅस्टिकवरती सेस बनवून तुम्ही ते पैसे गोळा करू शकाल, त्या लोकांचं जीवनमान सुधाराल आणि सगळ्याच्या सगळा प्लॅस्टिकचा कचरा जाईल. त्या बाईवर फक्त एवढंच की या एरियात मला प्लॅस्टिकचा कचरा दिसता कामा नये, तू दिवसभर बाकीचा कचरा गोळा कर, काय कर, तिथे ती प्लॅस्टिकची पिशवी पडली, प्लॅस्टिकचा चमचा पडला आहे, ते तू गोळा करून आणून देणार, ते रिप्रोसेसिंग केंद्रात जाईल, सगळीकडचा प्लॅस्टिक कचरा नाहीसा होईल. आणि तुम्ही एवढ्या बायांना ज्या अतिशय तळागाळातल्या आहेत, काम करणारे स्त्री पुरुष, त्यांचं जीवनमान तुम्ही सुधाराल आणि प्लॅस्टिकची किंमत जास्तीत जास्त किलोमागे काही रुपयांनी वाढेल, कुणालाच त्यात काही त्रास होणार नाही. प्लॅस्टिकची बॅग, प्लॅस्टिकच्या बॅग तुम्ही दहा रुपयाला शंभर घेता का बारा रुपयाला शंभर घेता, यात तुमच्या दृष्टीने काही फरक नाही आहे. त्यामुळे असे नवे मार्ग तुम्हाला शोधावे लागतील की तुमचं तुमची खरी स्ट्रेंथ काय आहे. तुमच्याकडे प्रचंड मॅनपॉवर आहे, कोणतंही काम करायला तयार असलेली माणसं आहेत. जगाच्या पाठीवर कुठेही कचरा गोळा करणाऱ्या समुदाय ज्यांना काही नाही असं नाही, फक्त कचरा गोळा करत हिंडतात आणि त्याच्यावर त्यांचं आयुष्य चालतं. त्या बाईचं जीवनमान तुम्ही केवढं सुधाराल फक्त एका गोष्टीत, आणि परत रस्ते सगळे साफ होतील. खरा कचरा आहे तो प्लॅस्टिकचाच आहे, तो गेला की सगळे व्यवस्थित होईल. म्हणजे तुम्हाला नव्या रचना शोधाव्या लागतील आजच्या काळात, असं मला वाटतं.
तुम्ही इतक्या बेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूशन्समध्ये काम केलं, पेटंट्स तुमची इतकी आहेत, या सगळ्याकडनं मग तुम्ही एक विवेकानंदांकडे कसे आलात?
नाही, मी विवेकानंदांच्याकडे गेलो याचं कारण एक वेगळी गोष्ट आहे की मी मला असं वाटतं की शास्त्रज्ञ आणि शोधपत्रकारिता या सारख्याच गोष्टी आहेत. शास्त्रज्ञ ज्या जर तो मूलभूत संशोधन करत असेल तर तो निसर्गातल्या रचनांची सुसंगत मांडणी करतो. औद्योगिक संशोधन करत असेल तर एखाद्या पदार्थातल्या त्रुटी सांभाळून किंवा लक्षात घेऊन नवीन रचना देतो. आणि शोधपत्रकारिता तेच करते. शोधपत्रकारिता एखादी जी सामाजिक संस्था असते किंवा जो सामाजिक प्रश्न असतो तो शोधत असते. शोधपत्रकारिता हा माझा अतिशय आवडीचा विषय होता. त्यामुळे नानाजी देशमुखांचा गोंडा प्रकल्प आणि शंभर ग्रामदानी खेड्यांचा कारभार पाहणारा गोविंदपूर आश्रम केमूर पर्वताच्या दक्षिणेकडे, त्या दोन्हीच्या मी शोधयात्रा केल्या होत्या. म्हणजे मी नोकरीतनं रजा घेऊन तिथे काही महिने राहिलो होतो, तिथल्या कार्यकर्त्यांशी बोललो होतो, भोवतातल्या खेड्यातल्या लोकांशी संवाद साधला होता आणि नंतर नानाजी आणि प्रेमभाई यांच्याशी बैठका केल्या होत्या. आणि त्याच्यावर आधारित माझं पुस्तक प्रकाश वाटा राजहंस प्रकाशननी एकोणीसशे ब ब्याऐंशी साली किंवा प्रसिद्ध केलं आणि त्याला महाराष्ट्र सरकारचा पहिला बक्षीसही मिळालं होतं, तो मुद्दा वेगळा. परंतु तो जेव्हा मी केलं त्यावेळी नानाजी देशमुख आणि गोविंदभाई हे दोघंही मला म्हणाले, दाभोळकर, आमची खरी अडचण ही आहे की आम्ही समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी इथे आलो आहे आणि आता आमच्या लक्षात आलं की समाजाचे खरे प्रश्नच आपल्याला माहीत नाहीत. आपल्या मनातला जो प्रश्न आहे तो समाजाचा प्रश्न आहे असं समजून आपण तो सोडवायला येतो. काही वेळा आपल्याला वाटतं दारिद्र्य हा समाजाचा प्रश्न आहे, काही वेळा त्याला वाटतं की जातीयता हा समाजाचा प्रश्न आहे, काही वेळा वाटतं अंधश्रद्धा हा प्रश्न आहे, काही वेळा वाटतं अशिक्षितता हा प्रश्न आहे. आणि नंतर लक्षात येतं की या देशाचा मूलभूत प्रश्न म्हणून कुठला तरी एक वेगळा प्रश्न आहे, तोच आपल्याला अजून समजलेला नाही. आपल्या मनातला प्रश्न हा समाजाचा प्रश्न आहे असं सोडून आपण करायचा प्रयत्न करतो आहे. आणि इथे आल्याचा आम्हाला जो फायदा आहे की काही काळाने आम्हा समाज आम्हाला समाजाचा खरा प्रश्न समजेल, आमच्या पुढची पिढी त्या प्रश्नांची मांडणी करेल, तिसरी पिढी त्याचं उत्तर शोधेल आणि चौथ्या पिढीत आम्ही समाजात उतरून काहीतरी करू शकू हे आम्हाला वाटतंय. आणि नानाजी आणि प्रेमभाईंच्या उंचीची माणसं असं बोलतात तेव्हा आपण अस्वस्थ होतो. आणि ते करत असताना जेव्हा मी विवेकानंदांचं वाचत होतो पत्र, तेव्हा विवेकानंदांचं वीस ऑगस्ट अठराशे त्र्याण्णवचं पत्र आहे. म्हणजे विवेकानंद अमेरिकेत पोचलेत, पण वीस ऑगस्ट अठराशे त्र्याण्णवला अळसिंगा पेरुमलला पत्र लिहिताना ते लिहित आहेत की मी ठामपणे सांगतोय, माझ्या देशाला झालेला रोग आणि त्यावरचं औषध मला समजलेलं आहे. म्हणजे नानाजी आणि प्रेमभाईंची जी अडचण होती ती अडचण या माणूस सांगतोय की माझ्या मनात ती नाही. आणि याचं कारण असं आहे की अठराशे नव्वद ते अठराशे त्र्याण्णव म्हणजे वयाच्या सत्ताविसाव्या वर्षापासून तीस वर्षापर्यंत विवेकानंद परिव्राजक म्हणजे भटका संन्यासी म्हणून भारतभर हिंडलेत. त्यांनी भारत उभा आडवा पिंजून काढला आहे. आणि मी विवेकानंद वाचायला गेलो त्यावेळी प्रत्येक वेळी मला विवेकानंद वेगळ्या प्रकारे समजावत गेले. म्हणजे माझ्या त्या पुस्तकाची आता दहावी आवृत्ती नववी संपलेली आहे, संपत आली आहे. मी मी खूप प्रचंड भाषणं दिलीत, अजूनही मी विवेकानंदांच्यावर देतो आणि प्रत्येक भाषणाच्या वेळी तो मला नव्या प्रकारे उलगडत जातो. म्हणजे विवेकानंद कॅलिडोस्कोपसारखं आहे तसं मला वाटतं की प्रत्येक वेळी शोभायंत्रातनं एक नवी रचना येते, पण त्याच्या मागे कुठलं तरी मूलभूत श नाही शोभायंत्राची रचना आहे, तशी याच्या मनातली रचना आहे. म्हणजे विवेकानंदांनी हिंदू मुसलमान प्रश्नावर लिहिलं आहे, जातीयतेवर लिहिलं आहे, त्यामुळे विवेकानंद हा मला आपला मित्र वाटायला लागला. त्याशी गप्पा मारत बोलताना की त्यातल्या चुका सांगताना काही वाटत नाही. त्यामुळे मी विवेकानंदांच्याकडे खरा ओढला गेलो, त्याचं कारण ते आहे.
पण तुम्ही रिसर्चमध्ये इतकी वर्ष होता, तुम्ही ज्या प्रमाणात रिसर्च झाला नाही त्याच्याविरुद्ध बोलता, नंतर अनेक जी प्रस्थापित मतं आहेत समाजाची त्याच्याविरुद्ध बोलता. तर मला अगदी म्हणजे तुमचा निरोप घेताना एक गोष्ट विचारावीशी वाटते की तुम्ही असे बंडखोर का आहात?
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मी बंडखोर आहे त्यापेक्षा तुम्हाला आमची कौटुंबिक पार्श्वभूमी समजावून घ्यावी लागेल. आम्ही सात भाऊ आणि तीन बहिणी, म्हणजे दहा मुलं एकाच आईवडिलांना झालेले. म्हणजे आजच्या काळात हे लोकांना अशस्यच वाटतं. आणि माझी आमच्या कुटुंबाची परिस्थिती फार वेगळी होती. माझे वडील सातारचे चांगले क्रिमिनल लॉयर होते.
ते दत्तभक्त होते त्यावेळी, ते उघड होतं. ते दररोज माळावरच्या दत्ताला जायचे, घरी त्यांचा पारायण असायचं, गाणगापूरला दोन वर्षातनं एकदा पारायण करायचे. हे समजण्यासारखे आहे. माझी आई कोल्हापूरची, तिचं शिक्षण चौथीपर्यंतच झालेलं, पण चौथीच्या परीक्षेत ती कोल्हापूर राज्यात पहिली आली होती आणि तिच्यावरचे संस्कार हे शाहू महाराजांचे होते. म्हणजे त्यावेळी एकोणीसशे एकोणीस साली ती बाई मंगळसूत्र आणि कुंकू न लावता सातारला हिंडायची.
धक्कादायक असेल.
त्यावेळी तिने आमच्या घरात कधीही हळदी कुंकू मंगळागौर असं काही केलं नाही. खेड्यापाड्यातल्या बायांना शिकवायची, हेही समजण्यासारखं आहे. आता एवढे टोकाची मतविरोध असताना माझ्या आईवडिलांची भांडणं झाली पाहिजे असं कोणालाही वाटेल. त्यांचं गुळपीठ होतं. अक्षरशः आमची जेवणं झाल्यावर दोघं बसून मजेत गप्पा मारायचे. म्हणजे माणसाला जर खरं अध्यात्म समजलं असेल तर तो समोरच्या माणसाची मतं कितीही चुकीची असतील तरी त्याचा आदर करतो, हे वडिलांच्याकडनं कळलं. आणि आईकडनं हे कळलं की वडिलांचं हे असलं तरी ते वडिलांच्या ह्याचं करायचे संपूर्ण, कशाचे ते ज्यावेळी पारायण असेल तेव्हा ते फक्त एवढंच म्हणायचे, मला जरी विटाळ असला तरी मी करणार आहे, तुमच्या देवाला चालतं की नाही मला माहीत नाही. पण माणसं जर संपूर्ण विरोधी मतं मांडणं आणि त्यांचा आदर करणं हे आम्ही शिकलो. आणि त्यामुळे माझी आई एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आमच्या सगळ्यांच्याबद्दल. मला दहा मुलं आहेत, एकासारखं दुसरं नाही आणि माणसासारखं एकही नाही. प्रत्येकजण आपल्याला जे वाटतंय ते मजेत करतोय. त्यामुळे आम्हाला कुणालाही तुम्ही काय शिका शिकू नका, तुम्हाला लग्न करायचं आहे का नाही करायचं आहे, तुम्हाला कोणाशी करायचं आहे, काय करायचं आहे, तुमचं तुम्ही ठरवायचं, घरचा काही प्रश्न नाही. आणि सल्लासुद्धा कसा की ज्याची सल्ला द्यायची योग्यता असते त्याला विचारल्याशिवाय सल्ला देऊ नये हे सांगायची योग्यता असते. म्हणजे कोणाला जाऊन मला असं वाटतं, अगदी मुलगा किंवा नातू असला तरी त्याने तुला विचारलं आहे का नाही, त्याने न विचारता तू सांगत असेल तर ती सांगायची तुला योग्यताच नाही आहे. तू जास्तीत जास्त काय म्हणू शकतो, आपण चर्चा करूया, मला तुझी मतं समजावून घ्यायची आणि त्यावेळी स्वतःचं मत सांगा. पण मला असं वाटतं म्हणून तुम्ही एखाद्याला सांगायला जाता तेव्हा तुम्हाला ते सांगायचा अधिकार नाही समजलं पाहिजे की विचारल्याशिवाय सल्ला देत असेल तर तुमची ती योग्यताच नाही आहे. मला असं वाटतं तुम्ही असं का बसलाय, तुम्ही मला विचारलं आहे का की तू बसलायस, पण तुमची बसायची पद्धत काय आहे हो, मला समजून घ्यायची असं मी म्हणू शकतो ना. तर हा आमच्या कुटुंबाचा वारसा आहे. म्हणजे देवदत्त दाभोळकर फर्ग्युसन कॉलेजचे प्रिन्सिपॉल, नंतर पुणा युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर, विनोबांच्या आचार्य कुलाचे प्रमुख. आता नरेंद्रचं सगळ्यांना माहीत आहे, नरेंद्रबद्दल वेगळं सांगायला नको. नरेंद्र माझ्याहून धाकटा आणि माझ्याहून थोरला नरसिंह, तो सायन मेडिकल कॉलेजचा डीन होता. तो सगळे उपास करतो.
सगळी व्रतवैकल्य पाळतो आणि तो जगभर जाऊन तो तो फिजिओलॉजीचा प्रोफेसर, मॉडर्न फिजिओलॉजी आणि आमचे वेद एकच कसं सांगतात हे तो इंग्लिशमध्ये पटवून देतो. आणि त्याचा आणि नरेंद्रचंही बरं होता ना, म्हणजे माझ्यासारखा माणूस तरी मधलाच की आम्हाला कोणाचंच काही पडलेलं नाही, हे पटतं तसं. त्यामुळे माणसाला मोकळेपणाने हिंडायला, तुम्हाला आयुष्य जे आहे ते तुमचं जे महत्त्वाचं वाक्य आयुष्यात आहे, you live only but once, but if you live properly once is enough. <laughs> अच्छा ठीक आहे, thank you.
तुमचं घर म्हणजेच एक विद्यापीठ आहे असं मी समजतो. इतक्या वेगवेगळ्या पद्धतीत इतक्या वेगवेगळी शिखरं सगळी गाठलेली माणसं एकत्र येतात आणि एक फॅमिली म्हणून
बरोबर आहे.
खरंच आज तुमच्याशी बोलून म्हणजे छान वाटलं आहे म्हणणं जरासं चुकीचं आहे, अस्वस्थ करणारं जास्त वाटलं, पण अस्वस्थ होण्यामध्ये सुद्धा कधी कधी छान वाटतं, तर त्या अर्थाने छान वाटलं असं म्हणतो मी. आणि श्रोते हो, बऱ्याच वेळेला असं असतं की
प्रथम मी तुमचा आभारी आहे, तुम्ही मला बोलवलं, मला ही संधी दिलीत आणि तुम्ही मला सहन केलं तेवढा वेळ, याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. प्रश्नांना उत्तरं मिळण्यापेक्षा उत्तरांना प्रश्न विचारा.
मुलाखतीचं प्रश्न विचार
म्हणजे पाण्याला आग का लागते आपण जेव्हा म्हटलं ना की पाण्याने आग विझते हे उत्तर झालं, त्या उत्तराला आपण प्रश्न विचारतो की पाण्याने आग का विझते, आग कशी विझवावी या प्रश्नाला उत्तर काय, पाण्याने आग विझते, ते उत्तर झालं. त्या उत्तराला आमचा प्रश्न आहे की पाण्याने आग का विझते, म्हणजे आगी पाण्यामुळे आग विझते हे ठीक आहे, पण पाण्यामुळे का विकते, म्हणजे उत्तराला प्रश्न विचारणं ही खरी गरज आहे.
पण का
काय नाही.
अशा मुलाखती जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न आहे श्रोते हो. खूप खूप आभारी आहे तुमचा की तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमच्या श्रोत्यांशी इतक्या गप्पा मारल्यात. Thank you very much.
Thank you very much. छान, अरे काय मजा आली.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.